कोल्हारवाडी ते कोल्हारवाडी म्हणजे तिच्या तिथं शेजारी येते. हा, आणि आता आपण काल मुक्काम टाकलं होतं ना, कोल्हारवाडीतून खाली तुम्ही आले ना, किती दोन किलोमीटर. हा, याल काय याल याचं काय?
छत्रपतींची वारी, महादेवाच्या द्वारी आणि श्री क्षेत्र वेळेश्वर पायी दिंडी सोहळा विना सांगता. छत्रपतींच्या वारीला हे पाचवं वर्ष आहे आणि दिंडी सोहळ्याची विना सांगता हे सव्वीस वर्ष झालेले आहेत पूर्ण. खरोखरच हे सातगाव पठार मध्ये संप्रदाय हा चांगल्या प्रकारात आहे, हा सर्व गावांनी तो टिकवून ठेवला पाहिजे अशी सर्व भजनी मंडळ असतील सर्वांना विनंती आहे. कारण संप्रदायाला खूप अशा अडचणी यायला लागलेल्या आहेत. भजनी मंडळ सुद्धा वेळेत हजर राहत नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. सकाळी सातचा कार्यक्रम नऊ वाजता चालू झाला, पुढे खूप वेळ होणार आहे आणि पुढे भरपूर असा कार्यक्रम आहे. तरी आज आपण हा दिंडी सोहळा, या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने सर्व सातगाव पठारावरील मान्यवर असतील, भजनी मंडळ असतील, आपण आमच्या कोल्हारवाडी गावामध्ये आलात, आपलं कोल्हारवाडी ग्रामस्थांतर्फे हार्दिक अभिनंदन, स्वागत. सुरुवातीला पाच महिला छत्रपतींचं पूजन करतील, त्या पाच महिलांनी छत्रपतींचं पूजन करायचंय आणि छत्रपतींना हार अर्पण. तरुण मंडळ, जे तरुण मंडळ आहे त्यांनी चारी बाजारी उठायचंय, तिथं हार आहे, फुलं आहे, छत्रपतींना हार अर्पण करायचा आहे आणि छत्रपती अर्पण करून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तरुण मंडळ नाव नाही घेता आले पाहिजे, तुम्ही चार पाच जण उठा, महिलांनी पाच महिलांनी पूजा करून घ्या. आणि हरिभक्त परायण गणपत महाराज गावडे यांनी विण्यासाठी हार अर्पण करायचा आहे, ही त्यांना विनंती आहे. गावडे महाराज तिथं हार आहे, विण्याला हार घ्या, विण्याला हार हार घाला.
बंद करायचं होतं ना? केलं केलं केलं.
आपल्या वारकरी संप्रदायाचं भूषण वेळेश्वर आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष तसेच वेळेश्वर पायी दिंडी सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण नामदेव महाराज वाळके महाराजांचा सन्मान आमच्या कोल्हारवाडी ग्रामस्थांतर्फे होतोय. हा सन्मान महाराजांना शाल आणि श्रीफळ अर्पण करते सोपान शेठ एरंडे पाटील यांनी महाराजांचा सन्मान करून घ्यायचा आहे.
फोन कोणचा आहे?
त्याच्यानंतर पोरांना नारळ नारळ आहे, शाली आहे, इकडे पुढे घ्या, फटाफट घ्या. पाटील इकडे, पाटील हॅलो सोपान शेठ, इथं साहित्य आहे महाराजांचं, पुढे या आणि पुढे सन्मान करा. त्याच्यानंतर स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्य हरिभक्त परायण बाजीराव महाराज बांगर यांचा सुद्धा कोल्हारवाडी ग्रामस्थांतर्फे सन्मान होतोय. बांगर महाराज, आज हा आपला दिंडी सोहळ्याची सांगता कार्यक्रम आहे. तर या दिंडी सोहळ्याचे विनेकरी आहेत विश्वनाथ महाराज कुटे आणि कोंडाजी महाराज तोत्रे यांचा श्रीफल आणि शाल श्रीफल देऊन सन्मान करायचा आहे. जामरशेठ गावडे आणि संतोष बबन एरंडे या दोघांनी दोन विनेकरांचा सन्मान करायचा आहे. तसेच तुळशीवाले महिलांचं आम्हाला नाव माहित नाही, एक ग्रामस्थांपैकी महिला शैलाताई ढवळे तुळशीवाले या महिलेचा सुद्धा महिलांनी सन्मान करून घ्यायचा आहे. तसेच स्वराज्य संघाचे निगोट साहेब यांचा सुद्धा सन्मान संदीप शेठ एरंडे यांनी करून घ्यायचा आहे. संदीप शेठ एरंडे माणसं ओळखणार नाही, पुढे यायचं तुम्ही. निगोट साहेब पुढे या. त्याच्यानंतर दिंडी सोहळ्याचा असो, आज सकाळपासूनचा कार्यक्रमाचं जे नियोजन चाललंय त्यांचे फोटोग्राफी आपले vanaji bangar पत्रकार आहेत यांचा सुद्धा सन्मान होतोय. तो रामभाऊ शेवाळे यांनी vanaji bangar यांचा सन्मान करून घ्यायचा आहे.
तसेच माननीय प्राध्यापक प्राध्यापक अंकुशराव कातळे सर यांचा सुद्धा आपल्या कोल्हारवाडी ग्रामस्थांतर्फे सन्मान होतोय. तो सन्मान मारुती शेठ गावडे यांनी करून घ्यायचा आहे. तसेच
बाळा हे सर.
स्वराज्य संघ असो किंवा दिंडी सोहळा असो, कारेगावचे चेअरमन तरुण तडफदार, कोणत्याही कार्यात सहभाग असणारे आमचे संजय शेठ कराळे यांचाही सन्मान तरुण मंडळातील विलासराव एरंडे यांनी संजय शेठ एरंडे यांचा सन्मान करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाबाजी शेठ ढमाले, खरोखरच यांचं दिंडी सोहळ्यात मोठं योगदान आहे. जो पायी दिंडी सोहळा आहे हे सर्व नियोजन दिंडी बरोबर राहून बाबाजी शेठ ढमाले हे कायम करतात. तरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान होतोय. स्वराज्य संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष हरिभक्त परायण बाजीराव महाराज बांगर यांचा सन्मान संतोष बाबा एरंडे संतोष बाबा एरंडे यांनी हरिभक्त परायण बांगर महाराज बांगर तरुण मित्र मंडळी शावरे त्याला बाजीराव महाराज बांगरांचा सन्मान करून घ्या. छत्रपती शिवरायांची वारी महादेवाच्या द्वारी हा जो संकल्प आहे बांगर महाराजांचाच आहे. हे एवढं त्याच्यासाठी त्यांचं श्रेय आहे की आज सकाळी सहा वाजल्यापासून पेठमध्ये आहे आणि प्रत्येक गावामध्ये त्यांची हाजरी असती आहे. हाजरी ही असतीच आणि सातगाव पठारासाठी त्यांचं खूप मोठं असं योगदान आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं महाराजांचं हार्दिक अभिनंदन, स्वागत. तसेच हे सातगाव पठारातील भजनी मंडळ, त्याच्यामध्ये कुरवंडीकर भजनी मंडळाचा सन्मान होतोय, तो एक प्रतिनिधी म्हणून त्यांनी स्वीकार करायचा आहे, ग्रामस्थांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. तसेच स्वराज्य संघामध्ये दिघे सर यांची खूप अशी मोठी कामगिरी आहे. बाजीराव महाराज बांगर यांनी मगाशी भावडीमध्ये सांगितलं, दिघे सरांनी चाकणमध्ये जो गड किल्ला आहे, एक विद्यार्थी आहे त्यांचा, त्यांनी रात्रीचे वीस ते पंचवीस मुसलमान अतिक्रमण काहीतरी करणार होते, त्यांना घटना कळाल्याच्या नंतर एक विद्यार्थी आणि दिघे सर भजनी मंडळ, भजनी मंडळातील कुरवंडीकर भजनी मंडळ भरत महाराज तोत्रे, त्याच्यानंतर पेठ भजनी मंडळ प्रतिनिधी, हे बघा नाव घ्यायला लावू नका, कोणी एक प्रतिनिधी उठा आणि आपला श्रीफळ देऊन सन्मान होईल. ग्रामस्थांनी एक जणांनी उभं राहा आणि प्रत्येक भजनी मंडळाला नारळ द्या. पेठ भजनी मंडळ, कारेगाव भजनी मंडळ, बावडी भजनी मंडळ, कुदरेवाडी भजनी मंडळ, थुगाव भजनी मंडळ, कोल्हारवाडी भजनी मंडळ, कुरवंडी भजनी मंडळ आणि गटेवाडी भजनी मंडळ. सर्व सर्व भजनी मंडळाचा ग्रामस्थांनी सन्मान करून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर मार्गदर्शन करतील थोडक्यात हरिभक्त परायण बाजीराव महाराज बांगर. तो तिचा माईक द्या, माईक माईक तिथं माईक.
हॅलो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्या कोल्हारवाडी गावामध्ये अतिशय दिमाखात आणि थाटामाटात छत्रपतींच्या पालखी सोहळ्याचं आपण सर्व ग्रामस्थांनी, भजनी मंडळांनी मनापासून सहर्ष स्वागत केलं. त्याबद्दल स्वराज्य संघाचा प्रमुख या नात्याने आणि एक वारकरी या नात्याने मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पाठीमागं आणि आता मी दोन ठिकाणी लेट आलो असं वाटलं असेल तुम्हाला, महाराज नेमकं कुठे थांबले, पण सर्वांसाठी आणि विशेषतः महाराष्ट्राची मान उंचावेल अशी एक न्यूज तुम्हाला मी सांगतो. अमेरिकेवरून शिवचरित्र सांगण्यासाठी मला नामांकन आलं आणि ते फॉर्म ऑनलाईन भरणं गरजेचं होतं. तो फॉर्म दत्तोबाच्या घरात पूर्ण केला आणि मी धावत पळत या ठिकाणी आलो. आंबेगावचा एक सुपुत्र अमेरिकेमध्ये छत्रपतींचं चरित्र सांगण्यासाठी दोन हजार सव्वीस साली तीन दिवसाचं निमंत्रण मला आलेलं आहे. हा आंबेगावकरांसाठी फार मोठा कौतुकाचा विषय. आणि तो फॉर्म इंग्रजीमध्ये होता, मला फारसा समजत नव्हता, म्हणून दिघे सरांनी तो फॉर्म भरला, म्हणून दिघे सर माझ्याबरोबर थांबलेले होते. मला या गोष्टीचा आनंद आहे की मी त्या ठिकाणी जातोय हे महत्वाचं नाहीये, छत्रपतींचं चरित्र साता समुद्राच्या पार जाते ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या भूमीसाठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणून मी थोडा दोन्ही ठिकाणी थोडा लेट आलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आनंद या गोष्टीचा आहे की फार मोठ्या ठिकाणी फार मोठ्या व्यासपीठावर जायला संधी मिळणार आहे, ही फार खूप त्या ठिकाणी आनंदाची गोष्ट आहे. आणि भावडीला सांगितल्याप्रमाणे इथं सुद्धा मी सांगतो की आपल्या सातगाव पठाराच्या सगळ्या भाविकांना छत्रपतींचा गौरव खऱ्या अर्थाने करायचा आहे. वेळेश्वरवर महाराजांची स्वराज्याची शपथ हे भव्य दिव्य शिल्प आंबेगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदा ऐतिहासिक शिल्प आपण त्या ठिकाणी उभारतोय. आणि हे ऐतिहासिक शिल्प उभारत असताना हे काम कडेला जाईपर्यंत जवळपास साधारण सुमारे वीस लक्ष रुपयाची आपल्याला गरज आहे. तर यासाठी बरीचशी मंडळी एकत्र आलेली आहेत त्या ठिकाणी आणि आम्ही देणग्या पण जाहीर केलेल्या आहेत. तर आंबेगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदा एक ऐतिहासिक भव्य दिव्य शिल्प उभं राहते आणि ते एका पवित्र ठिकाणी उभं राहते. वेळेश्वर गडावर त्या ठिकाणी हे भव्य दिव्य शिल्प उभं राहत आहे. वेळेश्वर गडावरच का मी भावडीला पण सांगितलं, इथं पण इथल्या भाविकांना पण ते माहिती असावं की रायरेश्वर जिथे महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि आपलं वेळेश्वर, या रायरेश्वरचा आणि वेळेश्वरची जर तुलनात्मक भौगोलिक दृष्ट्या जर तुलना केली तर रायरेश्वर आणि वेळेश्वरामध्ये जवळपास सत्तर टक्क्याचं साम्य आढळतं. म्हणून जी रायरेश्वरला घटना घडली पण ती प्रत्यक्षात तिथं साकारली गेली नाही, तर ती प्रत्यक्षात साकारणार, जी पहिल्यांदा जर पुढे साकारत असेल तर ती आपल्या वेळेश्वरला साकारणार आहे. आणि म्हणून आपल्या घराघरातून यासाठी प्रत्येकाने खारीचा वाटा उचलावा. किमान शंभर रुपयापासून ते जास्तीत जास्त लक्ष रुपयापर्यंत आपण त्या ठिकाणी आर्थिक स्वरूपात मदत करू शकता. आणि म्हणून या ठिकाणी हे काम करण्यासाठी माझ्यासोबत काम करणारी मंडळी आदरणीय मावळेदादा असतील, संजूदादा असतील, तुमचे दत्तोबा असतील, ही सगळी मंडळी आमच्यासोबत काम करतात. प्रत्येक गावातून चार चार प्रतिनिधी त्या ठिकाणी काम करतात आमच्यासोबत. अजूनही काही लोकांना या धर्मकार्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल, तुमचं नाव घेतलं तरच आम्ही सहभागी होऊ असं काही नाही. धर्मकार्य म्हणजे आपल्या घरचं कार्य आहे असं समजून प्रत्येकाने स्वतःहून त्या ठिकाणी सहभाग दाखवावा. महिला मंडळींनी सुद्धा याच्यामध्ये नेतृत्व करायला पुढे आलं तरी आपलं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करू. आणि लवकरात लवकर साधारण दोन वर्षाचा कार्यकाळ त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे. शासनाच्या परवानग्या वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये किचकट आहेत, परंतु हे दोन वर्षाच्या आपल्याला पूर्ण करायचे अशा दृष्टिकोनातून आपण त्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली आहे. माणिक महाराज मोरे तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचे प्रमुख यांच्या शुभ हस्ते महाराजांचे वंशज म्हणून त्यांना आपण निमंत्रित केलेलं होतं. आणि साधारण चार महिन्यापूर्वीच आपण वेळेश्वरला त्याचं भूमिपूजन सुद्धा संपन्न केलेलं आहे. त्या ठिकाणी पेपरला बातम्या वगैरे तुम्ही पाहिले असतील. महाराजांच्या हस्ते त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न केला आणि अनेकांनी त्या ठिकाणी देणग्या जाहीर केलेल्या आहेत. आणि आपल्याही परिसरामधून घराघरातून असं एक पण घर शिल्लक राहिलं नाही पाहिजे की त्या घराचा त्याच्यामध्ये सहभाग नाही, असं घर आपल्या गावात चुकून राहू नये. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण जे काही शेती करत असो किंवा कुठलाही व्यवसाय करत असो, धर्मशास्त्र असं सांगतं की किमान आपण एकूण उत्पन्नापैकी वीस टक्के धर्मकार्यासाठी दान करावं. माझ्या माहितीप्रमाणे वीस टक्के जरी नाही दान केलं, दोन टक्के जरी दान केलं तरी सुद्धा बरीच मोठी रक्कम त्या ठिकाणी उभी राहू शकते. आणि ती वीस लाख वीस लक्ष रुपये ही आपल्या सातगावासाठी फार मोठी रक्कम आहे असं सुद्धा मला वाटत नाही. बाहेरून सुद्धा आपल्याला काही देणग्या त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि अपेक्षेपेक्षा अतिशय चांगले आणि दिमागदार हे ऐतिहासिक शिल्प आपल्या वेळेश्वर गडावर त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर यासाठी आपला कोल्हारवाडीचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग असेल तर सर्वांनी टाळ्यांच्या गजरात मला प्रतिसाद द्यावा. आपण सगळ्यांनी आपापल्या लेवलला मग इथं दत्तोबा असतील किंवा माऊली असतील, ही फार त्या ठिकाणी जबाबदारीने काम करणारी माणसं आहेत. आपल्या सोयीच्छेने त्यांच्याकडे जरी त्या देणग्या सुपूर्द केल्या तरी त्या योग्य ठिकाणी पोहोचतील. आणि त्यासाठी रितसर पेठच्या बँकेमध्ये त्याचा अकाउंट सुद्धा आपण ओपन केलेला आहे. आलेल्या देणग्या त्या ठिकाणी रितसर जमा होतात, त्याच्या रितसर पावत्या मिळतात. अतिशय पारदर्शकपणे याचा व्यावहारिक दृष्टिकोन त्या ठिकाणी पाहिला जाईल. आपल्या गावचे माऊली सुद्धा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आणि संजूदादा या ठिकाणी बसलेल्या दोन माणसं त्या ठिकाणी जबाबदारीनं, कातळे सर असतील, दिलीपदादा पवळे होते, परंतु त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या हाताचे ठसे बिसे काही घेता येत नव्हते, सह्या घेता येत नव्हत्या, म्हणून आता ही मंडळी त्या ठिकाणी काम पाहतात. आणि असो दिलीपदादांना सुद्धा लवकर आता बऱ्यापैकी बरं वाटते, दोन तीन महिन्यामध्ये ते पूर्ववत होतील असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मला वाटतं वेळेश्वराची कृपा होईल आणि ते पुन्हा एकदा सक्रिय आपल्या सोबत होतील, कारण आज दिवसभरात त्यांची उणीव सकाळपासूनच जाणवायला लागली. कार्यकर्त्यांमधला एखादा घटक जरी कमी झाला तर त्याची कमी त्या ठिकाणी दिसून येते. जसं नाईकडे महाराजांची सुद्धा कारेगावमध्ये गेल्यानंतर ती कमी दिसून आली. असा माणूस एक एक माणूस अतिशय अशा धार्मिक कामासाठी महत्वाचा असतो आणि म्हणून आपल्या गावचं निश्चितच योगदान भविष्यात आपल्याला राहणार आहे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि चालू वर्षी याही वर्षी खऱ्या अर्थाने आपण महाराजांच्या पालखी सोहळ्याचं मनापासून स्वागत केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
महाराजांनी जी संकल्पना मांडली वेळेश्वरला जे शिल्प साकारायचं आहे त्यासाठी महाराज कोल्हारवाडीचं योगदान राहीलच. आणि आमचं तरुण मंडळ आहे आता अलीकडं ज्या वेळेला पावती पुस्तकं येतील आम्ही तुम्हाला आमचं तरुण मंडळ आहे त्याच्यामध्ये संदीप रामभाऊ शेवाळे असं बरीच टीम आहे, श्याम पाटील, आज तरुण पिढी आहे, पुस्तकं आणून द्या, ती कोल्हारवाडीमध्ये घरटी जाऊन स्वइच्छेने जे देणग्या देतील ते तरुण मंडळ आमचं काम करतील अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि तरुण मंडळाच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. आणि तरुण मंडळाने आता अन्नप्रसाद आहे, केळी आणि राजगिरा चिक्की, सर्व तरुण मंडळांनी यायचंय, प्रत्येकाला चिक्कीचं पाकिट आणि केळीचं वाटप करायचंय. त्याच्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. त्याच्यानंतर सर्वांनी हा याच्यानंतर चला प्रसाद वाटप करा ताबडतोब. तरुण मंडळ, महिला, महिलांनी महिलांमध्ये वाटप करा, ताबडतोब करा लवकर. पुढे याच्यानंतर कुरवंडी येथे जाणार आहे आणि कुरवंडीमधून.